आई आई
आई आई
हा.
चांगुलपणा म्हणजे काय ग?
चांगुलपणा म्हणजे काय ग?
बसा इथं खाली, मी सांगते तुम्हाला. चांगुलपणा म्हणजे लय महत्वाची गोष्ट असते या.
आणि ती मेन म्हणजे सगळ्यांमध्ये नसती, ती हजारातून फक्त एकच माणसात असते, जसं की माझ्यामध्ये आहे.
हा, ही चांगुलपणा ह्याच्यामध्ये मला कवा कसा नाही दिसला.
अगं गप्पा येतो, तुला दिसतोय आता आपल्या मामीचा चांगुलपणा. तू चांगुलपणाच ऐकून झाकच येईन तुला झाक. बघा मामी सांगा तुमचा चांगुलपणा.
ओ विवेक, तुम्हाला कळते का कसं बोलायचं ती? त्यांना बोलता येईना झालं म्हणून मी सांगायले होते ना. आणि सासूबाई राहायला विषय माझ्या चांगुलपणाचा, तुम्हाला कधी माझ्या सासऱ्यांमधला तुम्हाला कधी चांगुलपणा दिसला नाही, आणि तुम्हाला माझ्यामधला चांगुलपणा कधी दिसल? शेवटी मी सूनच ना.
अगं बसय भवाने, त्यांच्या बहिणीची पोरगी आहेच म्हणून लयच कडवडायलीच आणि गुणगान गायलीच काय सासऱ्याचं.
अरे विवेक, आपण आईला चांगुलपणा काय असतं विचारायला आलाव का ह्या दोघीच्या भांडणं बघायला आलाव?
गप माणसे, आई आणि मामी आपल्याला चांगुलपणा सांगायला लागल्यात, काहीतरी शिक्या दोघी कोण म्हणजे तुला कामाला मोठेपणी उपयोगाला येईल.
चांगुलपणा म्हणजे दुसऱ्या विषयी आपल्या मनात आदर असावा.
मेन म्हणजे विवेक मानसी, लेकाच्या लग्नात मायने हुंडा मागू नये, हुंड्याच्या नावाखाली पैसे मागू नये, कार मागू नये, घर मागू नये चांगलं.
अरे लेकरायनू, कुणी कुणाला असं फसवू नाही. लय गरीब माझी लेक हाय, लय गरीब लेक हाय म्हणून कुणी कुणाच्या गळ्यात टाकू नाही. गरीब गायन पोटात पाय.
माणसे जसे की आपल्या मामी मामी आपल्या लग्न झाल्या झाल्या आल्या आल्या किती गरीब होत्या आणि आता वाघणीवणी आवाज निघतोय वाघणीवणी.
अरे विवेक, आपण इथं चांगलपणा म्हणजे काय ह्यांचा ऐकावा आलाव का काडी पेटी लावायला आलाव?
ओ विवेक, गप बसा तुम्ही. आणि त्या सासूबाईला तर काही कामच नाही, ह्याला त्याला नाव ठेवल्याशिवाय. आणि त्या सांगायला लागल्या चांगुलपणा म्हणजे काय.
अगं तुझं तोंड बघून सुचतंय की बोलायचं.
हो, जसं काय की माझ्या तोंडावरच लिहिलंय की तुम्हाला काय बोलायचं असतंय ते. अव तुम्ही शेजारी पाजारी सुद्धा सोडले नाहीत की बोलायचे. अव तेवढंच नाही, तुम्ही माझ्या सासऱ्याला सुद्धा सोडलं नाही की टुमणे टामणे मारायचे. आणि म्हणताव की तुझं तोंड बघून मला सुचतंय बोलायला.
अगं माणसे, मामी तर आता चांगलीच पिटली की बघ आता जाळंदूर संकटच कसं निघतोय ते. आबा बाबा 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 आया, अगं ती मामी बघ तुला काय काय म्हणायला लागल्यात.
अहो विवेक, अजून तर मी काहीच बोललेले नाही, आणि मी जर बोलायला लागले तर ह्यांना रान सुद्धा पुरायचं नाही की पळायला.
हा रानावाले, तुझ्या बापानं दिलाय का हुंड्यात रान मला त्याच्यात पळायला लावायलीच? जाती कपडे काढ जा.
हो हो जाते कपडे काढाय. आता संध्याकाळ झाली म्हणून मी जाऊ दिले, नाहीतर तुम्हाला मी चांगलाच माझा इंगा दाखवला असता.
आय ही होता वय चांगुलपणा.
ए भाड्या, तुला त्या टीव्हीशनला जायचंय का नाही? आलाच आणि इथं आमच्या दोघीचे भांडणं लावून दिलेच. किती गरीब गाय माझी सून, कधी मला आर सुद्धा शब्द केला नाही ना आता मला तासभर भांडायला लागली या. मला कधी आर सुद्धा शब्द केला नाही आणि तुम्ही आलात मला चांगून पण विचारायला, मला तासभर भांडलं तिनं.
माय, माझ्या सासूचा खरंच माझ्यावर किती जीव आहे. उगाच मी त्यांना इतकं भांडले ह्या लेकरांचं ऐकून.
उठा हितला.
आत्या धरायला मी तुम्हाला चहा टाकते बनवून.
बरं बरं बरं.
आबा बाबा बाबा बाबा, अगं आय मामी तर तुला चहा पाजू पाजू मारून टाकीन, आधी तुला शुगर आहे मरणाची.
अरे हो की र, मी तर इसरूनच गेले. मला म्हणती धरा पुरीला, मी तुम्हाला चहा करून आणते. मला डॉक्टरनं तर सांगितलंय तुम्हाला शुगर आहे म्हणून, तिथं माझ्या जीवावर उठली या. येऊ दे आता, बघते तिला जरा.
मामी धरा चहा.
दे तिकडे फेकून.
काय झालं आत्या?
तुला माहित आहे ना मला साखर आहे म्हणून, तू कसा चहा घेऊन आलीस?
अहो आत्या बिना साखरेचा हाय.
अगं आय, तसंच म्हणते त्या, बिना साखराचा चहा आहे, बिना साखराचा चहा आहे, आणि त्याच्यामध्ये खंडीभर साखर टाकते आता.
ओ मानसी ग बसा तुम्ही, तुम्हाला काय माहिती मी साखर टाकली का नाही म्हणून. तुम्ही वरी मी खाली, काय बी कसं सांगायला त्यांना.
अहो मामी, काल मी स्वतः स्वतः माझ्या डोळ्यानं बघितलंय तुम्ही किती साखर टाकता ती.
हा मामी, मला सांगितलंय मानसीनं तुम्ही कपभर चहामध्ये किलोभर साखर टाकता.
अरे एक मी का तुला असं सांगितलंय, ह्यांना खायचे वादे आहेत आणि किलोभर साखर कुठून टाकतात?
ओय लेकरांनो, तुम्हाला काय करायचे? आमचे खायचे वांदे असो अगर नसो ना, आम्ही आमच्या चहामध्ये एक किलो नाही तर चार किलो साखर टाकू. हो सासूबाई, तुम्हाला पण का ना काही लेकर आपली दहा दुपारा इज्जत काढायला लागली तर.
अरे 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 आय, तुला काही कळालं नाही का? बघ तुझी असली कसली सून आहे. द्या तू बरा, तुझ्या मोठ्या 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 लेकीच्या पोराला असं बोलायला लागली या.
थांब जरा, येऊ दे लेकाला, ह्याला चांगलं मारायला लावते जरा.
बसा इथंच आता, मी नाही देत चहा.
आई नको गं पिऊ चहा, नाही तर मरून बिरून जाशील ना त्यांच्यामुळं.